नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही थंबनेल पाहून म्हणाल की ही कुठली शेव, पण तुमचं अवघड काम ना आणखीन सोपं केलेलं आहे बरे का. आता ही एक ट्रिक वापरून ना आपण शेव करणार आहोत. आता ही कशी केली पाहण्यासाठी ना व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला हवं बेसनचं पीठ, तर इथं मी घरी दळलेलंच इथं बेसनचं पीठ घेणार आहे. अगदी तुम्ही विकतचं वापरला तरीसुद्धा चालेल. आता तुम्हाला वजनी प्रमाणसुद्धा सांगणार आहे आणि कपाचंसुद्धा प्रमाण सांगणार आहे. कपाने सांगायला गेलं तर तीन कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाव किलो इतकं बेसनचं पीठ घेतलं आणि अर्धा कप इतकं तांदळाची पिठी घेतलेली आहे. अगदीच पन्नास ते साठ ग्रॅम इतकी ही तांदळाची पिठी आहे. आता तांदळाचं पीठसुद्धा हे घरी केलेलं आहे बरं का. म्हणजे काय करायचं, जुना जाडा तांदूळ घ्यायचा, स्वच्छ असा धुवायचा दोन ते तीन पाण्यातनं, उन्हामध्ये सुकवायचा आणि गिरणीतनं दळून आणायचं. म्हणजे झाली तुमची इथं तांदळाची पिठी. आणि बेसन पीठ कसं बे चणा डाळ आणून ना निवडून घ्यायची आणि पीठ करून घ्यायचं. आता इथं माझ्याकडे घरघंटी असल्यामुळे ही सगळी पीठं मी घरीच करून घेते. बघा इथं आपलं जे तांदळाचं आणि बेसन पीठ होतं ना ते एका भांड्यामध्ये चाळून घेतलेलं आहे. आता चाळलेले पीठं जरा बाजूला ठेवूयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा साधारण ना एक वीस ते पंचवीस इतक्या लसणाच्या पाकळ्या, एक चमच इतके जिरे आणि एक चमच ओवा घातला. सुरुवातीला पाणी न घालता मिक्सरला भरड असं वाटून घेतलं आणि नंतर साधारण अर्धी वाटी पाणी घालून ना एकदम बारीक ह्याची पेस्ट करून घ्यायची बरं का. म्हणजे आपण हिथं आज जे शेव करत आहोत ती लसूणी शेव करत आहोत, मग लसूणचा छान फ्लेवर यावा ना म्हणून असं आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. म्हणजे कसं शेव पाडत असताना ना मध्ये जर शेवच्या आलं तर शेव आपली तिथनं पडली जाणार नाहीत एकसारखी, त्यामुळे असं जमेल तितकं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता बघा जे आपण पीठ चाळून ठेवलं होतं का नाही त्याच्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर तेलाच्या किटलीमध्ये पळी असते बघा, ते एक पळी इतकं तेल फोडणी पात्रामध्ये घालून ना छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि तेलाचं मोहन या पिठावरती घालून ना चमच्याने पहिलं मिसळून घेतलं. आता काय करायचं आहे, आपल्याला हाताने चोळून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्यानेच मिसळायचं कारण का तेल खूप गरम असतं का नाही म्हणून हाताने चोळायचं, म्हणजे पिठाला ना सगळीकडे तेलाचं मोहन लागलं जातं. तेलाचं मोहन आहे ना जास्तसुद्धा घालायचं नाही बरं का, नाही तर आपली ही शेव ना तेलकट होते. आणि पोहे खायच्या चमच्याने सांगायला गेलं तर पाच ते सहा चमचे इतकं तेल कडकडीत गरम करून ह्याच्यामध्ये घातलं आहे बरं का, पाव किलो बेसनसाठी. बघा मूठ बांधायची आणि फोडायची, छान प्रकारे फुटली जाते म्हणजे समजायचं पिठाला छान तेलाचं मोहन बसले. आता ह्याच्यामध्ये घालूयात अर्धा चमच इतकं लाल तिखट, पाव चमच इतकं हळद, चवीनुसार मीठ साधारण अर्धा चमच इतकं घातलेलं आहे. आता हे कोरडे जिन्नस सर्व ना पिठामध्ये छान चोळून चोळून आपल्याला घ्यायचे आहेत बरं का. हळद जास्त घालायची नाही, नाहीतर शेवचा रंग ना जर अशी काळसर येतो म्हणून. आता बघा आपण जी मिक्सरला पेस्ट करून ठेवली होती ना लसूण, जिरं, ओवा, तर त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊयात आपण, छान प्रकारे ढवळूयात आणि गाळणीनेच असून घा गाळून घालायचं. कितीही आपण मिक्सरला बारीक केलं ना तरीसुद्धा एखादा जाडा मोठा कण राहतो, मग तिथून आपली शेव पडणार नाही म्हणून ना असं आपल्याला हे गाळणीने गाळून घ्यायचं आहे बरं का. छान प्रकारे असं चमच्याने दाबायचं म्हणजे सगळ्या ज्याचा ज्याचा तो रस आहे ना तो निघायला हवा इतपत आपल्याला असं दाबून दाबून काढून घ्यायचं आहे. तयार केलेली जी पेस्ट आहे ना ती तुम्ही कुठल्याही सूपमध्ये घालू शकता. शिवाय जर भजी करत असाल त्याच्यामध्येही घातलात तरीसुद्धा चालेल, कारण जिरं ओवा आपण भज्यामध्ये तर घालतोच, म्हणजे टाकून न देता हा चोथा तुम्ही परत यूज करू शकता. आता जे आपण पेस्टचं घातलेलं पाणी आहे का नाही ते पिठाला सगळीकडे लागायला हवं म्हणून छान प्रकारे चोळून घेणार आहोत आणि मग थोडं थोडं पाणी घालून ना जर अशी घट्टसर असं पीठ मळून घेणार आहोत. पण हे पीठ मळण्यासाठी पाणी कमी लागतं बरं का, कारण नेहमी बेसन पिठाला पाणी हे कमी लागतं इतर पिठापेक्षा, त्यामुळे थोडं थोडं करूनच घालायचं आहे. बेसन पीठ खूप चिकट असतं, त्याच्यामुळं काय करायचं आहे तुम्हाला पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि परत बेसन पीठ मळायचं आहे, म्हणजे जास्तीचं बेसन पीठ तुमच्या हाताला चिटकत नाही आणि भांड्याला जे बेसन पीठ चिटकले असं वाटतंय मग तुम्ही चमच्याने काढून घेऊ शकता. आता आपल्याला काय करायचं, वरून थोडंसं तेल घालायचं आहे. तेल काही गरम केलेलं नाही, साधं थंडच आहे आणि पुन्हा मळून घेऊयात, म्हणजे ना हाताला मिश्रण आपल्या जरासुद्धा चिटकणार नाही. पीठ बघा ह्या पद्धतीचं हवं, म्हणजे जास्तीचं सैलसर सुद्धा ठेवायचं नाही बरं का, नाहीतर शेव आपली तेलकट होते म्हणून. बघा छान प्रकारे इथं आपलं हे मस्त हे बेसन पीठ मळून झालं. झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं आपण भिजत ठेवणार आहोत, म्हणजे ना शेव छान प्रकारे तयार होते, आपलं बेसन पीठ छान भिजलं का. आता बघा इथं पंधरा मिनिटानंतर आपण शेव करण्यासाठी साच्यामधल्या चार प्लेटा घेतल्यात, त्याच्यातली एक नंबर आणि लास्ट नंबरची प्लेट जी आहे ती मी बाजूला ठेवली. जे एक नंबरची जी चकती आहे त्याने खूपच बारीक शेव होते आणि पडतसुद्धा नाही पाहिजे तसे, आणि लास्ट नंबर आहे त्याने खूप जाडी आपली शेव होते. आणि दोन नंबरची आहे ना चकती त्याने छान प्रकारे शेव होते म्हणून मी दोन नंबरची चकती घालून घेतली. मळलेल्या पिठामधला छान एक मोठा गोळा तोडून घ्यायचा आणि त्याचा सिलेंडरसारखा आकार देऊन ह्या सोऱ्यामध्ये भरून घ्यायचा. आणि हो, इथं तुम्हाला दाखवायचं राहून गेलं की या सोऱ्याला आतल्या बाजूने तेल लावून घेतलं बरं का, म्हणजे जास्तीचं बेसन जे आपलं आहे ना ते साच्याला किंवा सोऱ्याला ना चिकटणार नाही म्हणून. आता बघा ही पुरण चाळण्याची चाळण तर आपल्या घरी असते, तर इथं मी ती घेतलेली आहे आणि त्याला थोडंसंच असं नॉर्मली आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे ह्या ब्रशच्या मदतीने, अगदी हाताने किंवा बटर पेपरने लावून घेतला तेल तरीसुद्धा चालेल. आता काय करायचं आहे आपल्याला ह्याच्यावरती शेव पाडून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यावरती शेव का, तर तुम्हाला एक सांगू का, ज्यावेळेस तुम्ही शेव तेलाच्या वरती अशी पाडत असताना तेव्हा एकतर आपल्याला तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं असतं, मग तेलाच्या वरती आपण ही शेव पाडत असताना ना हाताला खूप चटके लागतात, कारण शेव जेव्हा तेलामध्ये आपण टाकतो तेव्हा ते बुडबुडून वर येते, खूप वाफेचे हाताला चटके बसतात. त्यामुळे ही नवीन ट्रिकने तुम्ही शेव करू शकता. म्हणजे बॅचलर असाल, पहिल्यांदा जरी शेव करायला घेतलात तर तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम नाही येतात, तुम्ही सहजपणे करू शकता. बघा सहजपणे शेव छान पाडून घेतली आणि जो सोऱ्या आहे ना आपण पाडता वेळी छान घट्ट पॅक केलेला असतो तो जरा सैल करायचा आणि मग हा सोऱ्या बाजूला ठेवायचा, म्हणजे आतलं जे मिश्रण आहे की नाही बेसनचं ते बाहेर येत नाही. ही सुद्धा टिप्स महत्त्वाची आहे. आता आपली केलेली शेव तळून घेणार आहोत. तेल बघा अगोदरच गॅसवरती गरम करायला ठेवलं होतं, थोडंसं पीठ टाकून बघितलं लगेच वरती आलं, म्हणजे तेल छान गरम झाले समजायचं. आणि काय आपण चाळणीवरती शेव टाकलेली फक्त चाळण ह्याच्यावरती पलटी करायची. आणि आता बघा रिझल्ट तुमच्यासमोर आहे, अगदी मस्त शेव होते, जरासुद्धा चिटकून बसत नाही, सहजपणे तेलामध्ये शेव ही पलटी होते. आपण ज्यावेळेस ना चाळण उलटी करतो ना त्यावेळेस. आणि बघा दोन्ही बाजूनी ना छान दोन तीन दोन तीन वेळा अलटी पलटी करून आपण तळून घेणार आहोत. शेव टाकते वेळेस गॅस हा फास्ट ठेवला होता आणि नंतर मध्यम तो कमी ठेवून ना मग शेव तळून घ्यायची, म्हणजे कशी शेव नाही छान कुरकुरीत होते. तसं तर शेव कुरकुरीत होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ वापरलेलंच आहे. शेव मात्र मध्यम तो बारीक गॅसवरती छान तळून घ्यायची म्हणजे कुरकुरीत होते. आता शिवाय बघा अशी गाळणसुद्धा आपल्या घरामध्ये असते, तुम्ही त्याच्यावर सुद्धा करू शकता. त्यालासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे आणि मस्त ह्याच्यावरती शेव पाडायची. म्हणजे अगदी करायला सोपे. शेव करायचं म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता ती तेलाच्या वरती तळत असताना खूप हाताला चटके बसायचे, ते आता इथनं पुढं होणार नाहीत. तुमच्या मनात येईल त्यावेळेस तुम्ही अशी मुलांना शेव करून देऊ शकता. एकदा ही शेव करून ठेवली तर अगदी महिना दोन महिने खराब होत नाहीत, फक्त हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. आता बघा आपल्याकडे वड्या वगैरे वाफवण्याची अशी सुद्धा चाळण असते, तिला सुद्धा तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती सुद्धा अशी शेव पाडू शकता. बघा अगदी तुम्ही मुलांना मोठ्या माणसाला कोणाला जरी ही करून क-, द्यायला सांगितलात ना तरीसुद्धा ते तुमची मदत करतील, ह्याच्यावरती शेव पाडून देतील, मग तुम्ही सहजपणे हे शेव ना तळून घेऊ शकता. आणि असं नाही की बाबा चिटकून बसते काय वगैरे. बघा मी सहजपणे चाळण पलटी केली की तेलामध्ये सहज एका ठिकाणीच न पडता छान गोल गरगरीत शेवेचे आपले जो घाणा असतो ना तो तयार होतो. बघा छान दोन ते तीन घाणे तुम्हाला इथं तळून दाखवले. आणि बघा आता ही जी चाळण होती का नाही त्याच्यावरची सुद्धा दाखवलं तुम्हाला. मस्तपैकी शेव इथं आपली तळली जाते. आता लवकरच दिवाळी येत आहे, मग दिवाळी फराळ आपण रोज रोज वेगवेगळे व्हिडिओ पाहत आहोत. रोज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत असते, त्याचबरोबर काही टिप्स घेऊन येत असते, म्हणजेच की तुमचं अवघड काम आहे ते सोपं होऊन जातं. जसं की बिनपाकाचे लाडू, त्याचबरोबर खुसखुशी शंकरपाळी, त्याचबरोबर भाजणीची चकली, भाजणी न करता मुगडाळीची चकली, शेवचे लाडू यांचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, पाहायला विसरू नका. आणि हो, असे साधे सोपे छान छान व्हिडिओ जर पाहायचे असतील तर मात्र आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता बघा हा शेवचा जो घाणा आहे ना, आपण लेगुरून नेहमी कशी शेव करतो म्हणजे डायरेक्ट तेलावरती टाकून, ती सुद्धा करून दाखवली, पण तेलाचे हाताला खूप चटके लागत होते बरं का. आता बघा सर्व शेव आहे ना ती तळून घेतली. मला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीत तुम्ही शेव करू शकता. टेस्ट मात्र तीच राहणार आहे, फक्त तुमचं अवघड वाटणारं काम सोपं केलं. शेवचा आवाज ऐकला का अगदी कुरुम कुरुम झालेले आहे. आता बघा लवकरच दिवाळी येत आहे, मग दिवाळी म्हणलं की सगळ्याच आयांची लगबगते म्हणजे दिवाळी फराळ करण्याचे, त्यातलीच म्हणजे ही लसूण शेव. आज परफेक्ट असा व्हिडिओ बघितला, तुम्ही सुद्धा या दिवाळीत करायला विसरू नका. आणि ही शेव ना एक टक्कासुद्धा तेलकट झालेली नाही, बघू शकता इथं हातावरती तुम्हाला समजतच असेल. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.